मंडळी, जय जवान जय किसान. उद्या दिनांक 4 फेब्रुवारी साताऱ्यामध्ये भव्य आणि दिव्य असं जातीवंत जनावरांचं प्रदर्शन, खिल्लार प्रदर्शन भरणार आहे. या प्रदर्शनासाठी मित्रांचं अनेक लोकांचं फोन येत होतं की बाबा कसं प्रदर्शन असणार. उद्या बरोबर 10 वाजता प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. 10च्या आधी आपण सर्वांना येऊन मैदानामध्ये नोंद करावी. यामध्ये जे आपले कोसा म्हणा, कपिला म्हणा, असं गट वेगवेगळे नाहीत, सर्व गट एकत्रच आहेत. फक्त आदत, दुसा, चौसा, साईदाती, जुळीक असं गट वेगवेगळं काढलं जाणार आहेत बैलामध्ये, गायीमध्ये. तर बाकी ज्या जाती आहेत त्या जाती सर्व एकत्र आणि त्यामध्ये एक पुन्हा चॅम्पियन ठरवला जाणार आहे. तर चॅम्पियनसाठी एक वेगळं बक्षीस आहे, साधारण 11,000 रुपये चॅम्पियनसाठी सुद्धा बक्षीस आहे. आणि जे इतर गटातून निघणार आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळी बक्षीस आहेत. तर मित्रांनो, उद्या सकाळी 10च्या आत आपण सर्वांनी सातारा खिंडवाडी, सातारा हायवे लगत, म्हणजे सातारा शहराच्या जवळ खिंडवाडी गाव आहे आणि खिंडवाडी गावाशेजारी एकदम हायवे टच, हायवेपासून 10 मीटर, 10 ते 15-20 मीटर अंतरावरती हे प्रदर्शन भरलेलं आहे, भरणार आहे उद्या. आणि या प्रदर्शनाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा. प्रदर्शनाचं सर्वात महत्त्वाचं की खास आकर्षण आहे म्हणजे बघा, ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, बिनजोड गाजवलं आणि कोकण हिंद केसरी सुद्धा झाला, असा सोनारपाड्याचा पांढरं सोनं सोन्या, मोठा सोन्या 50-50 हा बैल उद्या खास प्रदर्शनासाठी बघा, बैलानं नाव केलं. आपण अनेक ठिकाणी सेलिब्रिटीज म्हणून एखादा हिरो हिरोईनला बोलावतात, परंतु हे जनावरांचं, जातीवंत जनावरांचं प्रदर्शन आहे. या प्रदर्शनात या सोन्याला मान देण्यात आला, सोनारपाड्याचा सोन्या. आणि उद्या सर्वांनी या सोन्याला बघण्यासाठी साताऱ्यात या. ज्यांना बघितला नसेल जवळून बैल, तो बघायला मिळेल, कारण उद्या हा बैल सोनारपाड्याचा सोन्या साताऱ्यात असणार आहे. मित्रांनो, बैलाची एवढी ओळख, बैलाची किंमत होऊ शकत नाही असा बैल आहे आणि प्रत्येक लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा बैल आहे. बैलाचं वय साधारणतः 13-14 वर्षाचं आहे, तरी पण अजूनसुद्धा बैल आता 2-4 दिवसापाठीमागं बिनजोड झाली, अजूनही मैदानात बिनजोडला पळतोय. असं पांढरं सोनं आपल्याला या ठिकाणी बघायला गावणार आहे. तर संपूर्ण बाजार समिती आणि संपूर्ण आयोजकांतर्फे, सातारा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि आयोजक मंडळींकडून मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा. मैदान म्हणता रोज बैलगाडी शर्यतीत असल्यामुळे मैदान म्हणतोय, मैदान नसून हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाला सर्वांनी उपस्थित राहा आणि प्रदर्शनाची शोभा वाढवा. मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रदर्शनामध्ये कोणताही प्रवेश फी शुल्क नाही, विनामूल्य असं तुम्ही नोंद करू शकता. कितीही बैल असू द्या, कितीही तुमचं गट असू द्या, तुम्ही विनामूल्य नोंद करू शकता. हे या प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य आहे.